एफआरपीच्या नावाखाली साखर कारखानदारांकडून शेतकऱ्यांची लूट, शेतकरी नेते राजू पोवार. शेतकऱ्यांच्या कोणत्याही पिकाला हमीभाव देण्यासाठी सरकारची मानसिकता नाही. आज शेतकरी देशोधडीला लागले आहेत. साखर कारखानदार यांनी एफआरपीच्या नावाखाली संघटितपणे शेतकऱ्यांची लुबाडणूक चालवली आहे. बेळगाव जिल्ह्यातील साखर कारखाने दराची घोषणा न करताच ऊसतोड सुरू केली आहे, कारण शेतकरी संघटित नाही. जोपर्यंत शेतकरी अन्याय अत्याचार विरुद्ध व हमीभाव घेण्यासाठी रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत शेतकरी वर्गाची प्रगती नाही. म्हणूनच कर्नाटक राज्य रयत संघटना व हसिरू सेना यांच्या वतीने बेळगाव अधिवेशनात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनात सहभागी शेतकऱ्यांनी व्हावे असे प्रतिपादन कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू पोवार यांनी केले. ते भोज तालुका निपाणी येथे कर्नाटक राज्य संघटना व हसिरू सेना यांच्या वतीने आयोजित केलेल्या शेतकरी जनजागृती सभेप्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी बाळगोंडा पाटील हे होते. पुढे पोवार म्हणाले, काही कारखाने वजन काटा मारून शेतकऱ्यांची लूटमार करीत आहेत. त्यामुळे आम्ही कर्नाटक राज्य सरकारकडे मागणी करून एपीएमसीच्या माध्यमातून पंधरा वजन काटे मंजूर करून आणले आहेत. आज लागवडीचा दर गगनाला भिडला आहे. ऊसाचा दर मात्र पन्नास शंभर रुपयेने प्रतिवर्षी वाढत आहे. हे थांबवण्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्रित येणे गरजेचे आहे. साखर कारखाने भांडवलशाहीच्या हातात असल्याने सर्वसामान्य शेतकऱ्यांना वेठीस धरले जात आहे. आमची सरकारकडे मागणी आहे की कर्नाटक सरकारने दोन हजार रुपयाचे सहाय्य धन व साखर कारखान्याने चार हजार असे सहा हजार रुपये देणे गरजेचे आहे. स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला आंदोलन, मोर्चा बोलण्याचा व जगण्याचा अधिकार दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही पक्ष, जात, धर्म न मानता हमीभाव घेण्यासाठी संघटित झाले पाहिजे. स्वागत व प्रास्ताविकात शेतकरी नेते रमेश पाटील म्हणाले, शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी शेतकरी संघटनेच्या झेंड्याखाली एकत्रित आले पाहिजे. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तात्यासाहेब केस्ते, सुभाष चौगले यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी धन्यकुमार चौगले, शीतल बागे, भरत गेबिसे, एकनाथ सादळकर, बबन जामदार, डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे यांच्यासह पंचक्रोशीतील शेतकरी नेते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसंदेश न्यूजसाठी आमचे पत्रकार प्रशांत कांबळे यांच्यासह वृत्तनिवेदिका माधुरी
असेल आणि त्या लोकसंख्येमध्ये शेतकरी किती असेल?
तर सर्वसाधारण जर आम्ही विचार केला तर गेले चौदा वर्ष झाले एफआरपीच्या नावाखाली हे सर्व कारखानदार तुम्हा आम्हा शेतकऱ्यांना लुटायचं काम करतात. मात्र तुम्ही आम्ही शेतकरी खरोखर जागा व्हायला पाहिजे. आणि खरोखर जर शेतकरी जागा झाला तर आज तुमच्या माहितीसाठी सांगतो की आज जी आमची उसाला मागणी आहे एका टनाला, काही लोक आम्हाला खुळ्यात करतात. तर बंधू, आज सारासार जर विचार केला तर तुम्ही जाणकार शेतकरी आहात, प्रगतशील शेतकरी आहात. जर खरोखर विचार केला तर पाठीमागच्या दहा वर्षाच्या पंधरा वर्षाच्या पाठीमागाने लागवडीच्या पोत्याचा दर काय होता, युरियाच्या पोत्याचा दर काय होता, डीएपीचा दर काय होता, डिझेलचा दर काय होता, पेट्रोलचा दर काय होता, साखरेचा दर काय होता. सर्वसाधारण आज जर विचार केला दहा पट वीस पट त्याचा दर वाढलेला आहे. मग आमचा ऊसाचाच दर फक्त वर्षाला पन्नास रुपये आणि शंभर रुपये का दिला जातोय हे शेतकऱ्यांनी सारासार विचार करून जागवणं ही आता काळाची गरज आहे. म्हणून आम्ही गेले तीन महिने झाले अखंड कर्नाटकामध्ये शेतकरी जागृता मेळावा करायचं काम करत आहोत. आमच्या कर्नाटक राज्याचे राज्याध्यक्ष चुन्नापांना पुजारी ते पण इथे येणार होते, मात्र अथणी तालुक्याचा दौरा चालू असताना मी तिथं चार पाच गावं सोडून, कारण भोजचा पूर्ण नियोजित कार्यक्रम असल्यामुळं, कारण आज कर्नाटकामध्ये आम्ही जागृतीचा तीस जिल्ह्यामध्ये आम्ही जागृतीचा कार्यक्रम केला, तर खरोखर शेतकरी जागा झाला पाहिजे. आज मला सांगा, फक्त आम्ही गेली पंधरा वर्ष झालं सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे आणि तीन हजार एवढाच दर घेऊन घरात बसायचं का? मग आज आमची मागणी अशी आहे की सर्वसाधारण कारखानदारांनी चार हजार रुपये टनाला द्यायला पाहिजेत आणि सरकारनं दोन हजार द्यायला पाहिजेत. मग सरकारनं दोन हजार का दिलं पाहिजेत? तर एथेनॉल, डिस्लरी, बिस्लरी, मोलेसिस, मळ, बगॅस, स्पिरिट यापासून सरकारला या बाय प्रोडक्शन पासून, उप पदार्थापासून सर्वसाधारण सरकारला जो टॅक्स जातोय आणि तो टॅक्स सर्वसाधारण एका टनाला ज्याचा एथेनॉल साखर कारखाना आहे संघटनेचा, कर्नाटक राज्य रयत संघटनेचा जय जवान, जय जवान, बोलो.